नमस्कार. आज ना हा व्हिडिओ बनवण्यामागचं माझं कॉन्टेक्स्ट एकच आहे की सध्या जी न्यूज सगळीकडे चालते की वैष्णवी हगवणे, ओके, तिने आत्महत्या केली आणि तिला म्हणजे हुंड्याकरता मारहाण झाली, ह्या सगळ्या गोष्टी. तिचे वडिलांचा मी जो व्हिडिओ पाहिला त्याच्यामध्ये ते म्हणत होते की तिला पहिले म्हणजे ती मागच्या वेळेस जेव्हा आली तेव्हा तिच्या शरीरावरती काही खुणा होत्या वगैरे, या सगळ्या काही गोष्टी, ठीक आहे. त्याच्यानंतर आज अजून मला एक घटना कळाली की ती मुलगी ॲडव्होकेट होती आणि तिने पण आत्महत्या केली. त्याच्या मागेही कारण हेच, घरच्यांच्या त्रासाला कंटाळून एका चांगल्या फॅमिलीतली लोकं. सो वैष्णवी किंवा आता जी भक्ती गुजराती, I think so तिचं नाव, वेल नोन फॅमिलीज, लाईक कधी कधी विचार पण करवला जात नसेल की गडगंज श्रीमंत असणाऱ्या घरामध्ये अशा काही घटना घडत आहेत. तर पॉईंट ह्याच्यामध्ये एक आहे की काय, तर हुंडा मागितला, वडिलांनी लग्नामध्ये एवढं दिलं, मुळात वडिलांनी एवढं देतात म्हणजे लाईक you know हुंडा देतात किंवा जावयाला खुश करण्याकरता तुम्हाला ते एवढं द्यावं लागतंय, कुठे ना कुठे चूक ही वडिलांची नाही का? समाजासाठी, समाजाला दाखवण्याकरता तुम्ही मुलीचं लग्न करतायत. ती मुलगी त्या वयामध्ये कदाचित तिला एवढी समजही नसेल, पण एक वडिलांचं वय नाही म्हटलं तरी 50, 55, 60 अशा पद्धतीने असतं. तोपर्यंत तर समाजाची आपल्याला सगळी समज येऊन जाते. मग जो मुलगा पैशांनी विकला जातोय तो मुलगा आपल्या मुलीचं काय भविष्य असू शकतं? आणि गेल्या 6 महिन्यात, 7 महिन्यात, काही दिवसांमध्ये, म्हणजे ह्या जे दोन्ही प्रकरणामध्ये ॲक्च्युली ज्या ज्या वेळेस त्या मुलीवरती हात उचलला गेला, त्या मुलीला त्रास झाला, त्यावेळेसच तिला का आपल्या घरात आणून ठेवलं गेलं नाही? आज हे दोन प्रकरण न्यूजमध्ये आलेले आहेत, सगळ्यांसमोर आलेत. रोज असे किती प्रकरण घडतायत, घरोघरात घडतायत, त्याचं काय? आणि हे चालत आलेलं आहे. यामध्ये काही मुली आवाज उचलतात, काही मुली नाही उचलत, त्या सहन करतात. का? कारण त्याच्या मागे एक रिझन असतं की त्यांच्याकडे बेबी असतो त्यांचा, त्या मुलांचं उद्या भविष्य काय. सेकंड म्हणजे आई वडिलांकडे ती राहणार कशी, भाऊ भाऊजाई तिला ठेवू शकतात की नाही, तिचं फ्युचर काय राहील.
मुळामध्ये मुलींना शिकवणं म्हणून गरजेचं आहे आजच्या काळात. इन्स्टेड ऑफ त्यांच्या लग्नावरती एवढा पैसा खर्च करण्यापेक्षा त्यांच्या शिक्षणावरती खर्च करणं गरजेचं आहे. दिखावा करतो आपण फक्त, बाकी काही करत नाही. मान्य आहे की आपले खूप सारखे ओळखी असतात, त्यांना सगळ्यांना आपल्याला बोलवायचं असतं, दाखवायचं असतं. ही सगळी हौसमौस एका बाजूला, मग ती एक प्रकारची इन्व्हेस्टमेंटच झाली ना तुमची. मग जर तुम्ही एखाद्या बिझनेसमध्ये कोणी जर तुमच्याकडे थर्ड पर्सन आलं इन्व्हेस्टमेंट मागायला, तर तुम्ही 1 लाख रुपये देण्यासाठी सुद्धा इन्व्हेस्टमेंट म्हणून किती विचारपूस करतात, अगदी टक्केवारीने पैसे घेतात. अगदी म्हणजेच लाईक काय काही जणांचे तुम्ही डॉक्युमेंट्स बनवलेत की लाईक ते अगदी घर गिरवी ठेवतात. मग तुमची मुलगी जेव्हा तुम्ही कोणाला देतायत, जेव्हा तिथे 10, 20, 30, 50, 60, 1 करोड खर्च करतायत त्या लग्नामध्ये, मग त्यावेळेस 10 ठिकाणी विचारपूस करणं हे गरजेचं नाही का? आपण एवढे कसे वाळून जातो? म्हणून कुठे ना कुठे जर आपण चाणक्य नीती बघितली तर जास्त गोड जे बोलतात तिथं आपण का अडकतो, का आपण विचार करत नाही आणि आपली सतसत विवेक बुद्धी त्यावेळेस का चालत नाही? मला आहे ना ह्या व्हिडिओमधनं सगळ्या त्या वडिलांना मुलीच्या प्रश्न विचारायचा आहे की ज्यांनी अशा ठिकाणी त्यांची लग्न लावून दिलेली आहेत, त्या मुलींवर काय बीतत असेल? आणि स्ट्रेट बोलायला गेलं तर तुमच्या घरामध्येही काही दुसरीकडनं तुम्ही घरात मुली घेऊन आलेल्या आहेत, भलेही आज त्यांचं वय होऊन गेलेलं आहे, पण आज अशा काही केसेस मी बघतीये की त्या बायकांचं वय 50-55 आहे आणि त्या स्टील मार खातायत आपल्या नवऱ्याच्या. बाई, हा तुमचं फ्रस्ट्रेशन काढण्याकरता नाहीये मुळात. आणि राहिला प्रश्न सेकंड अजून एक की मुली शिकल्या आहेत तर मुली स्वतःला फार शहाण्या समजतायत आणि लिटरली मला असे उत्तरं, असे रिप्लाय देत आहेत काही काही जणांचे, अँड they are like असं थोडी असतं. ती मुलगी शिकतीये तर शिकल्यानंतर सतसत विवेक बुद्धी तर होणार, मग बट ऑब्विस तिचे एक्सपेक्टेशन वाढणार. तर मला मुलांना हे म्हणायचं आहे की तुम्हीही तुमचं हायर एज्युकेशन करून तुम्ही तिची एक्सपेक्टेशन फुलफिल करू शकतात, त्याच्याने तुमचीच ग्रोथ आहे. आणि माणसाचं कर्तृत्व हे काम करून घर सांभाळण्यात आहे प्रेमाने. तुमच्या बायकोवरती, तुमच्या गर्लफ्रेंडवरती, तुमची जी कोणी व्यक्ती असेल त्या मुलीवरती म्हणतात ना, तुमचा राग, तुमचं ॲरोगन्स ते करण्यात नाही आहे. आपण ज्या हिंदू सांस्कृतिक समाजाला बिलॉंग करतो ते भगवंत महादेव श्रीकृष्ण काय लेवलला ते आपल्या बायकोवरती प्रेम करत होते, काय लेवलला ते साथ देत होते. महादेवाने काय साथ दिली. पार्वती पूर्ण विसरली होती तिच्यामधलं अस्तित्व, तिचं जे अस्तित्व होतं, तिचं जे नॉलेज होतं, स्वतः गुरु बनले. आज सावित्रीबाई फुलेंच्या सोबत महात्मा फुले उभे होते, म्हणून सावित्रीबाई फुले मुलींना शिकवू शकल्यात. तर मग तुम्हा मुलांचं खरंच कर्तव्य नाही आहे आपल्या बायको करता काही करायचं? हां, काही प्रॉब्लेम्स होत असतील, भांडणं होत असतील तर बरेचसे काउन्सिलर्स आहेत, तुम्ही त्यांना भेटा, प्रॉब्लेम सॉर्ट आउट कसे होतील त्याच्याकडे लक्ष द्या. आणि मुळात सिरियसली ज्या टॉपिकवर मी हा व्हिडिओ चालू केला होता की मुलींच्या वडिलांनी खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे की जी व्यक्ती पैसे मागते, जी व्यक्ती 10 तोळं सोनं, 20 तोळं सोनं मागते, that person is not worth, तुमच्या मुलीकरता वर्थ नाही आहे. पहिले काही सुद्धा राजा लोक ज्यावेळेस आपली मुलगी द्यायची तेव्हा ते स्वयंवर व्हायचं, त्यावेळेस त्या मुलाची परीक्षा बघितली जायची. तुम्ही काय परीक्षा बघतात? तुम्ही स्ट्रेट फॉरवर्ड विचारणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस होतं ना की आपल्यापेक्षा जास्त कुवतीने आपण लोक बघतो आणि मग त्यावेळेस विचार करतो की कसं मागणार, कसं बोलणार. नाही, तुम्ही तुमची मुलगी देतायत, तुम्ही तुमची रिस्पॉन्सिबिलिटी त्या व्यक्तीला देतायत आणि तिच्यासोबत जर काही वाईट होत असेल ना, त्या पापाला नुसतं तो नवरा, तिचा सासू सासरे तर नाही, पण तुम्ही सुद्धा तेवढेच रिस्पॉन्सिबल असणार आहे. मी जे काही बोलते ना ह्यामध्ये थोडंसं जरी तथ्य असेल, पटत असेल तर आत्ता ह्या क्षणाला खरंच तुमच्या घरामध्ये कोणासोबतही असा अत्याचार होत असेल तर स्टँड घ्या, उभं राहा. त्या मुलीला आहे ना शिक्षण द्या, काहीतरी टाकून द्या, लाईक काहीतरी काम करेल ती, तिच्या पायावर उभी राहील, पण अशी नरकाची जिंदगी तिला देऊ नका. Thank you.